आज आपण आषाढी एकादशीच्या निमित्ताने उपवासासाठी एक ग्लास पिला तरी अगदी पोट भरेल असा हेल्दी शेक कसा बनवायचा ते पाहूया. नमस्कार, मी प्रतिभा दारमवार, Da's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काजू आणि बदाम भिजवून घेऊ. काजू एका तासामध्ये भिजतात, पण बदाम भिजायला वेळ लागतो, त्यामुळे रात्री झोपताना भिजवून ठेवले की सकाळी शेक बनवायला सोपं जातं. 10 ते 12 सॉफ्ट सीडलेस खजूर स्वच्छ धुवून यामध्ये थंड दूध घालून एखाद तास भिजवून घेतलं तरी छान भिजतात, पण सकाळी आपल्याकडे एवढा वेळ नसतो, त्यामुळे रात्री भिजवून फ्रीजमध्ये ठेवायचं म्हणजे दूध फुटत नाही. 1 कप मखाने लो टू मीडियम फ्लेमवरती कुरकुरीत भाजून घेऊ. मखाने भिजवून घेतले तर शेक थोडा गुळगुळीत होतो आणि मखाने भाजले नाही तर व्यवस्थित बारीक होत नाही, त्यामुळे मी भाजून घेते. मखाने छान कुरकुरीत भाजलेले आहेत, काढून थंड करून घेऊ. शेक बनवायची सर्व तयारी रात्री करून ठेवली म्हणजे सकाळी शेक बनवायला अगदी सोपं जातं. काजू आणि बदाम छान भिजलेले आहेत. काजूमधलं पाणी काढून घेऊ. बदामाची सालं काढून घेतलेली आहेत. खजूर छान भिजलेले आहेत. एक ॲपल सालं काढून चिरून घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व साहित्य घालून यामध्ये थंड दूध घालून मिक्सर फिरवून घेऊ. सर्व तयारी रात्री करून ठेवली की अगदी 5 मिनिटांमध्ये शेक होतो. मी या अगोदर वेगवेगळे शेक बनवलेले आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मस्त tasty healthy apple makhana shake तयार झालेला आहे. उपवासाला एक ग्लास पिला तरी अगदी पोट भरतं किंवा ब्रेकफास्टला एक ग्लास शेक पिला तरी अगदी पोट भरतं. तुम्हाला ही शेकची रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट्स आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.